अगं का शांत होऊ? आजवर मिळवलं ते सगळं त्या एका मुलीमुळे धुळीला गेलं. आजवर बनवलेलं आपण ते नक्षीकाम, अलंकार राणी सरकार डोळे झाकून पक्के करायचे. कुणी काही कसले खोट काढत नव्हते. काल परवा देखील एवढ्या मोठ्या कारागिरांमधून त्यांनी मलाच एवढं मोठं काम दिलं, माझी नेमणूक केली. असं वाटत होतं की मी पाहिलेलं सगळं स्वप्न हे काम करून मी पूर्ण करेल. आपल्याकडे अजून पैसा आला असता, आपल्याला हवं तसं जीवन जगता आलं असतं. पण नाही, ह्या या भाल्याच्या मुलीनं सगळं चित्रच बदलून टाकलं. राणी सरकारनी माझ्या तोंडातला घास काढून त्या भाल्याच्या मुलीला बद दिला. पण शपथ सांगतो आनंदी, काही झालं ना तरी मी हा हेतू साध्य होऊ देणार नाही. हे काम मला मिळालं होतं आणि मलाच मिळणार.